असो का कोणी असो जो महाराजांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा छत्रपती संभाजी महाराजांचा अपमान करेल कोणी असो त्याला सोडलं जाणार सोडलं जाणार नाही सोडलं जाणार नाही असं आहे असं आहे एक एक लक्षात ठेवा सुद्धा काही न्यायालयाने निर्णय दिले असतो वरच्या न्यायालयात पण सोडणार नाही असं आता मी पंधरा मिनिटापूर्वी नागपूर सिपीशी बोललो मोबाईल जप्त होतो कोरडकरांचा आणि कोरडकरच सापडत नाही कोण ते प्रकार मग सरकार जर बोलतं तर तसं करून दाखवा सरकारने आमची भूमिका हीच आहे म्हणून टू एटी नाईन आम्ही त्याच्यावर मांडलेला आहे आबू आजमीचा निषेध केलाच पाहिजे औरंगजेब कोण होता औरंगजेब कोण होता त्याच्याविषयी जर आबू आजमी बोलत असेल तर त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे आबू आदमीवर कारवाई झाली पाहिजे आबू आझमीला जेलमध्ये का टाकलं नाही सभापती मोदय जेलमध्ये टाकीत शंभर टक्के टाकू आणि तुम्ही थोडी नीट माहिती घेतली असती त्या कोरटकरनी हा पुढच्या घेतलेली आहे तेच करण्यावर त्याच्यावरती जायला सांगितलं आहे मी मला सांगतो कोरटकर वगैरे तर सुंदर लोक मला सांगा जितेंद्र आवाड काय बोला त्याच्यावर कधी निषेध नाही केला तुम्ही जितेंद्र आव्हाड या ठिकाणी म्हणता की औरंगजेब होते म्हणून छत्रपती शिवाजी महाराज औरंगजेब किती होता महाराज पाच फुटाचे होते हे रेकॉर्ड होत त्याच्यात नाही निषेध करत तुम्ही असं सिलेक्टिव्ह नाही केला त्याचा आणि आणि त्याच्या पलीकडे जाऊन सांगतो त्याच्या बोललेलं सगळं ऐकलेलं आहे नेहरूंनी उत्तरायच्या ऑफ इंडियामध्ये छत्रपती शिवाजी महाराज त्याचा निषेध करणार आहात का पंडित जवाहरलाल नेहरूंनी पंडित जवाहरलाल नेहरूंनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल जे डिस्कवरी ऑफ इंडिया मध्ये लिहिलं त्याचा निषेध करणार आहात का आय हिंमत आहे का हिंमत अरे आय का हिंमत आहे का हिंमत आहे आई हिंमत तुमच्यामध्ये या ठिकाणी खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान या ठिकाणी स्नान करणार नाही अरे देश धर्म परिटनेक्रमी परमप्र एकही शंभू राजा थाळे या ठिकाणी पंडित नेहरू यांचा निकार झाला पाहिजे पार्टी बाद यूपी भेट देते बाकी उपचार करवा लेंगे छत्रपति शिवाजी महाराज की परंपरा पर कर गौरव की अनुभूति करने की वजह लज्जा महसूस कर रहा हो औरंगजेब को अपना नायक मान रहा हो क्या उसको भारत के अंदर रहने का अधिकार होना चाहिए क्या और समाजवादी पार्टी को इसका जवाब देना चाहिए एक तरफ आप कुंभ को पूछते रहे और दूसरी तरफ औरंगजेब जैसे दुष्ट और क्रोध भारत की आस्थापुर निगलता के साथ रौदने का कार्य करने वाले व्यक्ति को मैं करते हो आखिर कौन सी नश ऐसी आपकी दबी हुई है कि आप लोग अपने उस व्यक्ति पर उस विधायक पर नियंत्रण नहीं कर पा